आजच्या युगात वेल सेटल व्हायचं कसं, स्वतःचं घर कसं बनवायचं, स्वतःचा परिवार कसा उभा करायचा, स्वतःच्या परिवाराला सांभाळायचं कसं, आई वडिलांना सांभाळायचं कसं, यासाठी महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील संपूर्ण तरुणाईला स्पर्धा परीक्षांचं वेड लागलेलं आहे. या स्पर्धा परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना पोस्टिंग मिळतात वेगवेगळ्या पदांवरती. त्यापूर्वी त्यांना भरमसाठ अभ्यास करावा लागतो, बरीचशी पुस्तकं शोधावी लागतात, वाचावी लागतात आणि यामध्ये होतं काय तर त्यांच्या आयुष्यातील वर्षाच्या वर्ष वाया जातात. मग दुसऱ्या प्रकारचा तरुणाई वर्ग जो आहे तो वळतो उद्योगाकडे, की स्वतःचा काहीतरी व्यवसाय असायला हवा, उद्योग असायला हवा. परंतु हा उद्योग निर्माण करताना व्यवस्थित भांडवलाची आवश्यकता असते, गुंतवणूकदाराची व्यवस्था असते, बाजाराची आवश्यकता असते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःच्या खंबीर मनाची आवश्यकता असते. परंतु बऱ्याच उद्योजकांना, तरुण उद्योजकांना किंवा ज्यांना उद्योजक बनायचंय अशांना या क्षेत्रातील माहिती अत्यंत कमी असते. उद्योग सुरू करण्यापूर्वी स्वतःला कणखर आणि मजबूत बनवणं आवश्यक आहे. बऱ्याचदा नैराश्य येतं, कोलमडून पडल्यासारखं वाटतं आणि या अशा सर्व तरुणाईचा अभ्यास करून महाराष्ट्रातील मोटिवेशनल स्पीकर, युवा उद्योजक आणि आजच्या तरुण पिढीचे युवा मार्गदर्शक वैभव ढुस सर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, अंत अस्ति प्रारंभ. या पुस्तकाच्या जवळपास 1.5 लाखाच्या वर प्रती विकल्या गेलेल्या आहेत अगदी कमी कालावधीत. हे पुस्तक तुम्हाला शून्यातून उभं कसं राहायचं ते शिकवतं. या पुस्तकाचा पहिला भाग आहे अंत अस्ति प्रारंभ. या पुस्तकामध्ये जगायचं कसं, लढायचं कसं, उभं कसं राहायचं, संघर्ष कसा करायचा हे शिकवलेलं आहे. आणि ज्यावेळी मी हे पहिलं पुस्तक हातात घेतलं होतं, याचं नाव तुम्ही बघा, अंत अस्ति प्रारंभ. काही वर्षांपूर्वी एक वेब सिरीज आली होती असुर या नावाची, तर त्या वेब सिरीज मध्ये सुद्धा हे वाक्य वापरण्यात आलेलं आहे. मला वाटलं त्याच्याशी काही लिंक असेल, कनेक्टेड असेल, म्हणून मी ते पुस्तक वाचायला घेतलं. परंतु त्या वेब सिरीजशी आणि या पुस्तकाचा काही संबंध नाहीये. हे पुस्तक अगदी वेगळ्याच लेवलचं पुस्तक आहे. म्हणजे तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजवणारं हे पुस्तक आहे. आणि आज आपण बघतो हायवेवरती, रस्त्यावरती, गाड्यांच्या काचावरती, मोठमोठ्या मॉल्समध्ये, बऱ्याच जणांच्या स्टेटस, व्हॉट्सअप स्टेटसला, इन्स्टा स्टोरीला हे वाक्य लिहिलं असतं, अंत अस्ति प्रारंभ. याचा अर्थ असा आहे, अंत हीच एक सुरुवात आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना की आपण एखाद्या ठिकाणी थांबलोय, संपलोय, आपला अंत झालेला आहे किंवा आता आपण इथून पुढे काहीच करू शकणार नाही, तीच मित्रांनो खऱ्या अर्थी नव्या कुठल्या तरी गोष्टीची सुरुवात असते. आणि हेच सिद्ध केलेलं आहे, मांडलेलं आहे वैभव ढुस सरांनी या पुस्तकाच्या माध्यमातून. या पुस्तकाचा प्रभाव तरुणाईवर एवढा पडलेला आहे की त्याच्यामधून तरुणाईला उद्योगाकडे वळण्यात मार्गदर्शन तर मिळेल, पण स्वतःची जडवणूक कशी करायची, घडवणूक कशी करायची, व्यवसायासाठी स्वतःला तयार कसा करायचं याबद्दल भरपूर मार्गदर्शन या पुस्तकात मिळणार आहे. त्यानंतर या पुस्तकाचा भाग 2ही त्यांनी लगेच लिहून काढलेला आहे, प्रकाशित केलेला आहे अगदी कमी कालावधीत, आणि याच्या सुद्धा 1.5 लाखाच्या वर प्रति मित्रांनो विकल्या गेलेल्या आहेत. पहिला भाग मी ज्यावेळेस वाचला त्यावेळेस मला वाटलं की आपण ज्या विश्वाकडे बघतो, ज्या दुनियाकडे बघतो, त्याच्या आतमध्ये सुद्धा एक दुनिया दडलेली आहे, जी म्हणजे स्वतःची दुनिया असते आपली. आणि त्या स्वतःच्या दुनियेवर आपण आपला पाया मजबूत करून पुढे जाण्यासाठी काहीतरी नवीन विश्व निर्माण करू पाहतो. आणि हे पुस्तक वाचताना मी भाग पहिला वाचत असतानाच दुसरा भाग आलेल्याचं मला कळालं त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरून. मी लगेच ते पुस्तक मागवलं आणि हे पुस्तक सुद्धा मी जवळपास आठवड्याभरात वाचून पूर्ण केलेलं आहे. या पुस्तकाच्या पहिल्या भागाला वाचायला तुम्हाला 4 दिवस पुरेसे झाले, परंतु जर तुम्हाला अजून समजून वाचायचं असेल, स्वतःच्या आयुष्यात उतरवून वाचायचं असेल तर एक महिनाभर हे पुस्तक समजून वाचा. आयुष्यात नक्की याचा पॉझिटिव्ह परिणाम दिसायला लागेल. मी हे पुस्तक अक्षरशः जवळपास 3 ते 4 महिने कंटिन्यू वाचत होतो, परत जाऊन वाचत होतो. या पुस्तकाची भाषा आहे ना आपल्यासारख्या तरुणांना समजण्यासारखी आहे, एकदम सोपी सुटसुटीत मराठी भाषा याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे आणि जसे ते आपल्या समोर बसून आपल्याशी संवाद साधताय अशा प्रकारची समजणारी भाषा या पुस्तकात त्यांनी लिहिलेली आहे. त्यामुळे हे पुस्तक समजण्यासाठी अवघड तर पुढे जाणार नाही, परंतु मदत हमखास होणार. बऱ्याच तरुणांना असं वाटतं की आमच्या आयुष्यात गरिबी आहे, आम्ही काही करू शकत नाही, आम्ही खचलेलो आहे, आम्हाला अपयश आलेलं आहे. तर वैभव ढुस सरांनी या भाग 2 मध्ये आपल्याला ते शिकवलं की या गरिबीतून संधी शोधा, ते गरिबी तुमचं भांडवल निर्माण करा. पराजय जर झाला तर त्या पराजयाचा स्वीकार करा आणि ते पराजय कशामुळे आलेलं आहे त्या पराजयाचं थोडंसं अनालिसिस करून त्याच्यावर विजय मिळवा. संधीचं सोनं करा, सुरुवात कशी करायची, त्यानंतर आपल्यातील पॉझिटिव्ह वाईब्स ज्या आहेत त्या कशा निर्माण करायच्या, कशा वाढवायच्या, हे सर्व या भाग 2 पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो भाग 2 हे पुस्तक भाग 1चं कंटिन्युएशन आहे, म्हणजे त्याच्या पुढची जी त्यांची मार्गदर्शक तत्वे ते या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेली आहेत. मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच की जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा कुठल्याही क्षेत्रात पदार्पण करायचं असेल तर ही 2 पुस्तकं अंतः अस्ति प्रारंभ भाग 1 आणि अंतः अस्ति प्रारंभ भाग 2 ही तुम्हाला हमखास उपयोगी सिद्ध होतील, यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे या पुस्तकाबद्दल मी रिव्ह्यू देताना एवढं सांगतो की मी हे पुस्तक तर वाचलेलं आहे, मला तर आवडलेलं आहे आणि ज्या लोकांना बिझनेस करायचा आहे, स्वतःमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस आणायचे आहेत, त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.